गौरव मोरे आज आपल्यासोबत आहे, ते पण त्याच्या अल्याड पल्याड त्याच्या चित्रपटा संबंधित. पण तुम्हाला माहिती आहे का, अल्याड पल्याड हॉरर चित्रपट आहे आणि गौरव मोरे, तर तुम्ही म्हणाल गौरव मोरे आणि अल्याड पल्याडमध्ये कसा, तर आपण त्याच्याच तोंडून ऐकूया.
आणि आता राहिला सिनेमाबद्दल, अल्याड पल्याड ही हॉरर फिल्म आहे. नावावरती कळलं असेल, कळलं असेल. आणि अशा सिनेमासाठी डिरेक्टरला आपल्यावरती विश्वास असणं मला सक्षम पाहिजे. अशा पद्धतीचा विश्वास रायटरलाही सांगण्याची पण नेहमी मला असं वाटतं की आम्ही ऍक्टर काम शकत नाही, कॅरेक्टर स्वतःचा प्रयत्न करावा. त्याच्यावर डिरेक्टरने विश्वास ठेवला, अजून बर्डन वाढतो. आणि सरांनी सांगितलं, सर मी माझ्या मला सांगा काय करायचं झाल्यावर तुम्हाला
चित्रपटामध्ये फक्त तुझी आहे का काही वेगळं या चित्रपटात?
कॅरेक्टर जे असं आहे ना, ते नॉर्मली जनरल कॉलेज मधलं पोरगा, त्यामुळे ते एकदम असंच असणार ना थोडंसं. आता कॉलेजला जाणार
तर आम्ही ऐकले की हा चित्रपट आता
चार सोडून सगळे खाली उतरा.
आहे आणि तुम्ही एकवीस एकोणीस तास सलग काम केलेलं आहे. इतकं कसे आणि कुठं आम्ही
काय आपण फिल्म कुणीतरी बरोबर लावते असतात, ते अपेक्षा असतात. सो काय झालं ना, बऱ्याच जणांचं फिल्म आणायचं होतं, कोणालाच वेळ मिळाला नाही. म्हणजे त्या निमित्त त्या त्या गोष्टीसाठीच मग त्यांचं शेड्यूल टाईट शेड्यूल सांगितलं की असं असं त्रास होईल, क्लिअर केलं, तुला त्रास होईल पण बघा सांगा. मला कळलं की हा त्या या नाम या पद्धतीने स्क्रीन लिहिली गेली व्हायला पाहिजे, त्याच्यावर प्रेशर होते तर पुढे ॲज अ नॉर्म्स अठरा एकोणीस आता मी अनामात नाही करू शकतो, ट्रक चालवू शकतो, तरी ट्रक सोबत जाऊ शकतो.
गौरव मोरे, तुम्ही स्किटमध्ये धमाल आणलेली आहे. स्किटचा व्हिडिओच्या टायमिंगचा बादशाह तुम्हाला ओळखतो. तो स्किट चित्रपटात आहे, त्यांच्या नजरेत किंवा त्या दोघांमध्ये काय फरक तुला जाणवतो?
फरक आहे चार वेगवेगळे.
सिनेमा हा जॉनर असा आहे की तो लाईफ टाईम अरे हे रोज हे एकदाच सिनेमा मध्ये
हा.
ते पहिला पंधरा मिनिटात आम्हाला तेही तितकंच अवघड काम आहे, सगळ्याच तितकंच अवघड काम आहे. अभ्यास
Thank you.
अशा पद्धतीने सक्सेस तुमच्या
तर आतापर्यंत आपण बघितले मध्ये जिने काम केलेले आहे चित्रपटामध्ये फारसे असे चमकलेले नाहीये तेव्हा फार असे त्यांचं क्लिक झालेलं नाही. स्वतः खांडेकरांनी स्वतः पिक्चर काढून सुद्धा तो क्लिक केलेला आहे. खांडेकरांवरती काहीतरी प्रेशर असल्यासारखं वाटतं. त्या दृष्टीने तू ह्यावेळेस तुझं काही बदल किंवा ते बघितल्यानंतर तू काही असं केलेस का की बाबा मी इथे काहीतरी वेगळं करू शकेन याने की मी क्लिक होऊ शकेन, काही हे
मी काय करतो, मी माझं जे आहे, मी सिनेमे खूप बघतो. तर मला काम चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतो. मग मी मराठी
मेहनत करत
मोस्टली आपले चित्रपट लोकांनी कसं काय काय काम केलं, कशा पद्धतीने काम होतं. त्याचा मी अभ्यास करण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. कितपत होते मला माहिती नाही, पण माझा प्रयत्न चालूच असतो, प्रयत्न करत असतो. मी काय ना शेवटी आपल्या
अनुष्का.
रोज बघा स्टार आहे ना आपल्या सगळ्यात मोठे मोठे त्या क्षेत्रामध्ये आर्ट अभ्यास आहे, प्रत्येकाचा आपापला गणित आहे. त्यामुळे मला जज करायला आवडत नाही. हर कोई.
हे होते गौरव मोरे, ज्यांचा लवकरच अल्याड पल्याड चित्रपट येतोय. आपण त्यांना अर्थात Mumbai News twenty four seven तर्फे त्यांना आपण हार्दिक शुभेच्छा देऊयात आणि त्यांचा हा पिक्चर जबरदस्त क्लिक होईल ही इच्छा करूया. धन्यवाद.
हो.